विडी घरकुल येथील वैष्णव मारुती मंदिरापासून ते राज इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतच्या रस्ता डांबरीकरण करण्याच्या उद्घाटनावरून शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहरातील नेते माजी महापौर महेश कोठे समर्थक आणि आमदार विजयकुमार देशमुख यांचे समर्थक आणि भागातील भाजपचे कार्यकर्ते सतीश भरमशेट्टी यांच्यात श्रेयवादावरून हाणामारी झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर शहर उत्तरचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव किरण देशमुख, महेश कोठे व त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांच्यासह दोन्ही पक्षाचे समर्थक बराच वेळ एमआयडीसी पोलीस ठाण्यात परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी ठाण मांडून बसल्याचे दिसून आले. दरम्यान हाणामारीत सतीश कल्लाप्पा भरमशेट्टी व लक्ष्मी सतीश भरमशेट्टी राहणार सर्वदेनगर, मुळेगाव रोड, सोलापूर असे दोघे जण जखमी झाले आहेत. जखमी झालेल्या कार्यकर्त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. दरम्यान माध्यमांशी बोलताना सतीश भरमशेट्टी यांनी अधिक माहिती देताना कोठे यांच्याकडे कोणतेही पद नसताना त्यांनी विनाकारण केलेल्या कामाचे श्रेय घेणे चुकीचे असून यात श्रेयवादाच्या पार्श्वभूमीवर घटना घडली असून या प्रकरणी कोठे यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली. तर दुसरीकडे माजी महापौर महेश कोठे म्हणाले, मी आता उत्तरमधून निवडणूक लढवणार असल्याचे समजताच भाजपला पोटदुखी सुरू झाली आहे. आमचा कोणताही विकास कामांना विरोध नाही, पण आजपर्यंत भाजपचे पाच खासदार आले. स्वतः विजयकुमार देशमुख हे वीस वर्षांपासून आमदार आहेत. त्यांनी किती निधी विडी घरकुल भागात दिला? आत्ताच त्यांना विडी घरकुल कसे काय दिसले? जाणीवपूर्वक विविध घरकुल भागातील नागरिकांना त्रास देण्याचा प्रकार भाजपच्या कार्यकर्त्यांकडून होत असल्याचा आरोप त्यांनी केला.
शेट्टी ते आज रोडचं उद्घाटन होतं ना, आमदार साहेब येऊन पूजा वगैरे करून उद्घाटन करून गेले. तर मग ह्यांनी घरला आले तर पुन्हा तिथं काय केलं, महेश कोठेचे कार्यकर्ते आणि महेश कोठेनी माईक लावून वगैरे सगळ्यांना सांगतायत की आम्ही रोड करतोय असं तसं. हे ह्यांना कळालं. ह्यांनी घरनं घर आले ताबडतोब. आल्यावर त्यांची त्यांना शिवीगाळ वगैरे करायला लागला, तू खोटं का बोलतो असं तसं. ह्यांनी काय म्हणले, जर तू खो शिवी हे करतो खरं आहेस तर तू बोर्ड लावायचा होतास, असं का सभा घेतोयस म्हणून ह्यांनी सांगितलं. ह्यांनी सांगितल्यावर ह्यांच्या अंगावर गेले. अंगावर गेले तर मला माहिती कळाली लगेच. तर मी पण आले ताबडतोब माघारी की त्यांनी अंगावर का बरं चाललेत म्हणून घाबरले. आले मी ह्यांच्या गाडीवरती. तर ते काय झालं, ह्यांना मारताना मी मध्ये गेले म्हणून मला पण हाता मारामारी केल्या, वडावडी करून माझ्या गळ्यातलं गेलं, अंगठी कुठं पडली काय माहित नाही, छातीला लागलंय आणि हात असं पूर्ण मार मारले. तर एका बाईला पण मारतेत का बरं? त्यांना त्यांना काहीतरी झालं असतं तर मग कोण आलं असतं आमच्या मदतीला?
हे नेमकं मारहाण कधी झाली?
महांना अकरा साडे अकराच्या सुमारास.
कुठं झाली?
बिडी घरकुल भागामध्ये आजपर्यंत मी तीस वर्ष झालं नगरसेवक आहे, कुठली साधी भांडण त्या ठिकाणी झालेली नाही आहे किंवा कुठल्याही भांडणाला प्रोत्साहन आम्ही दिलेलं नाही आहे. आत्ता मी शहर उत्तरला उभारणार आहे म्हणल्यानंतर काही लोक तिथं कारण नसताना लोकांमध्ये डिस्टर्ब करून विडी घरकुलचं वातावरण खराब करण्याचं काम करतायत, जे तीस वर्षात घडलेलं नाही आहे. आणि हे वातावरण खराब करत असताना आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी आज सत्ता आहे, किती पन्नास शंभर कोटीची कामं आणावेत, आमचा काही विरोध नाही, ते कामं करावेत लोकांचे, लोकांना हे केल्यासारखं. आजपर्यंत उलट आमचं दुर्दैव आहे की एवढे खासदार झाले, म्हणजे सिद्धेश्वर असतील, शरद बनसोडे साहेब असतील किंवा त्याच्या आधी बापू असतील, सुभाष बापू देशमुख असतील, प्रतापसिंग मोहिते पाटील असतील, लल्ला साहेब असतील, ह्या लोकांनी एक रुपयाचा सुद्धा निधी त्या ठिकाणी दिला नाही. विजय देशमुख सुद्धा वीस वर्ष झालं आज तिथले आमदार आहेत, पाच वर्ष पालकमंत्री होते. त्यांनी फक्त मी इथं उभारणार आहे त्यावेळेसपासून बीडी घरकुलला लक्ष घातलंय आणि निधी द्यायचा चालू आहे, पण तो निधी अजूनपर्यंत तिथं काही खर्च झालेला नाही आहे.